गाईज, स्काय बघा किती चांगला आलाय, सुंदर आकाश दिसतंय एकदम पूर्ण ब्ल्यू ब्ल्यू. आणि त्यात आज आपला भाऊराया गाडी चालवते. बघा, ही बघा नदी.
फाटली आमची एवढी एवढी.
Hello guys, welcome to new vlog. आम्ही निघाले जरा एक छोटंसं सामान खरेदी करायला. आज आपला भाऊराया गाडी चालवते, नवीन ड्रायव्हर आहे आमचं, जरा फाटून हातात झालेले, बट चालवेल, विश्वास आहे. बघा चालवते तर माणूस गाडी चालवते तरी. मग रोहित, कसं वाटतंय?
एवढ्या स्पीड ना आपण जाणार नाही.
तुम्हाला कसं वाटतं? बस खड्डे में नहीं डालना है अभी.
दाखवलीस का मग?
आरामात आरामात, इकडं गाडी, इकडं गाडी, खाली नाही गाडी. हा, क्लच दाब, गेअर टाक दुसरा.
सांग जरा. मी काय करू? आधी चप्पल काढतो माझी.
चालेल, काढ. ब्रेक दाब, गाडी जागेवर थांबव, ब्रेक दाब. तर आमची गाडी थांबलेली आहे. चांगली चालवते, असं वाटत नाही की येत नाही गाडी. आता गेअर टाकायचा आपल्याला दुसरा.
बरं. खोट्या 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 बोलवायचं.
खोट खोट बोलायचं, कॉपी करायची.
मस्त.
आणि गाईज, स्काय बघा किती चांगला आलाय, सुंदर आकाश दिसतंय एकदम पूर्ण ब्ल्यू ब्ल्यू. आणि त्यात आपली विठ्ठल रुक्माईची मूर्ती बघा. रोहित त्या दरवाजाला बसला, मी या दरवाजाला बसले. मी इकडून उडी टाकणार, रोहित तिकडून उडी टाकणार, जाऊ तिकडून उडी टाकणार.
इकडून टाकणार.
तुमच्या दोघांचं काय होणार?
नाही, मी इकडे टाकणार नाही.
रोहित मध्ये तो धमाल मधला मानव मध्ये 2 मिनिटं माझ्या कपाळात गेले तर, बट आले परत खाली.
नाही एवढा थोडाफार तरी अंदाज लावू शकतो.
हा, अशी शिकायची आम्ही गाडी. अजून एकदा हॉर्न दे, अजून एकदा.
ठोकरे.
क्लच दा.
बी.
अरे काय रे, तुला घर नाही रे बोलायला. साई, काय बोलायचं सांग अशा लोकांना, रस्त्यांच्या मध्येच उभं राहतात. गाईज बघा, एकदम सुंदर आकाश झालेलं आहे, किती मस्त दिसते स्काय.
मी कशी गाडी चालवतो सारखा हे करतोय.
आणि गाडी गाडी आपला भाऊ एक नंबर चालवते, विषयच नाही. गाईज, आम्ही काय आणायला निघालो असेल सांगा? 20 किलोमीटर आम्ही फक्त कर्टनच्या पाईप आणायला निघालेलो आहे.
अय्या.
म्हणजे त्या पाईप पेक्षा आपलं पेट्रोलच जास्त झालं.
सो गाईज, आता आपण आलेलो आहोत NH 4 हायवेला, सातारा विटा रोड.
आमचा NH 4 highway बघा, सातारा विटा रोड आहे गाईज. NH 4 highway आमच्यासाठी NH 4च आहे हा.
Satara Vita road.
हा खूप चांगला रोड आहे हो. आणि हे आमचे बंधुराज आहेत. काय बोलतात तर चुलतला काय बोलतात? जाऊ दे, चुलत भावा आपला विषय करतो, तुम्ही समजून घ्या. आणि इथे इथे नदी आहे.
आधी सरळ.
बघा, ही बघा नदी, खूप सुंदर अशी. आणि इकडे ड्रायव्हिंग सुरू आहे, खूप सुंदर अशी.
माझी जागा.
आणि या दोघांची भांडणं झाली जागेवरून. काय रे तुमचं?
हे बस कर.
ए, सर तिकडे.
हा, स्लोली स्लोली, जाऊ दे जाऊ दे, प्लस ॲक्सिलरेशन कर. आमचा ड्रायव्हर आता बदललेला आहे. ड्रायव्हरचं नाव आहे रोहित महाडिक, युवा उद्योजक आणि <laughs> युवा नेतृत्व आणि पडलेले उद्योजक आमच्या पाठीमागे बसले.
त्याला काय आलं?
हं? काय झालं रे? हा,
तुम्ही व्लॉग मध्ये घेतला नाही त्याला.
ब्लॉग मध्ये नाही घेतलं तुला? मग झोप आले का?
मग घरी सोडायचं तुला.
मग साईड मारलं का? हा, आता हे बसला फुगून खिडकी साईडला बसायचा म्हणून फुगला तर खिडकीत असा लटकवला जायला असा गार. रोहितांना जरा चांगली गाडी चालवत आहेत, यांनी पण चांगली गाडी चालवलेली आहे, नो डाऊट. रोयावर टेकलाय थोडा झालाय टपाला वर टेकायला बरं का. भाऊची स्माईल एकदम किलर किलर स्माईल आहे. काय 10-12 पोरी एकदम फिदा असतील रोयावरती.
पापलेट वाली.
पापलेट वाली.
पापलेट वाली.
दादा <laughs>
फिडीज एक्सपिरियन्स होता. फाटली आमची म्हणजे. Can फिडीज दारू फाटली आमची एवढी एवढी शिवून मिळली आमची.
गाईस पाटली काय उभा राहिलाय तू? काय काय झालं का?
उभं करायला लावलंय. खाली बस चिमटा.
खाली बसले चिमटा,
डोंगर का चुंबन.
डुंगल चिमटा. काय रे?
आंबेडकर.
यशवंतराव चव्हाणांचा पुतळा.
यशवंतराव चव्हाणांचा पुतळा, यशवंतराव चव्हाणांचा पुतळा दिसेल स्टार्टिंगलाच.
अरे यशवंतराव चव्हाणांचा नाही, नाना पाटलांचा.
मग
लोकनेते रोहित महाडिक यांचा पुतळा.
लोकनेते नाना पाटील यांचा पुतळा आहे. माय बॅड, आमच्याकडून चुकी झाली, समजून घ्या. काही गर्दी दिसते आज, दिवाळीची गर्दी आहे भरपूर मजबूत इकडे.
काढेल
इकडे बघा बाजार आहे. आज बाजार नसतो, सोमवार आणि कोणवार बाजार असतो रोहित?
सोमवार गुरुवार.
सोमवार आणि गुरुवार बाजार असतो, तरी पण आज गर्दी आहे.
आज लक्ष्मी पूजन.
आज लक्ष्मी पूजन आहे ना त्याच्यामुळे. अरे भाऊ नाही अरे आमच्या पाईप घ्यायचे सुरू आहेत. पाईप घेण्यासाठी आम्ही आलेलो इथे. आणि इथे चाललेलं आहे कटिंग. गाईज आपण पाईपा घेतलेले, आता निघालो गाडीकडे. आपण आपल्याला फुलं पण घ्यायचे आज लक्ष्मीपूजन आहे. सो चला आता जाऊ गाडीकडे चालत. फुलं वगैरे घ्यायचे सुरू आहेत इथं. आता आमची फुलं घेतोय आम्ही. फुलं घेतल्यानंतर आम्ही थोडी शॉपिंग करेन आणि रिटर्न जाईल आता घरी. खूप गर्दी आहे खूप आज इकडे, एकदम फुल जाम आहे. सगळीकडेच गाड्या, सगळीकडेच गाड्या.